नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आपण पोल्ट्री फार्मवरती कशा पद्धतीनं मेडिसिन वापरतो हे तर सांगतोच, पण आज आपल्याला पोल्ट्रीमध्ये फवारा मारायचा आहे. म्हणजे अजून पक्षी आलेले नाही आहे, पण आपले पक्षी येणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आतमध्ये जे कीटक असतात, जीवजंतू असतात, ते मारण्यासाठी आपण एक फवारा मारत असतो. त्याच्याबद्दल आज माहिती सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याकडे हे मेडिसिन आणलेलं आहे आपण रॉकेट म्हणून बघू शकता, हे रॉकेट आहे. आणि याचं हे जे मेडिसिन आहे ते आपण एक पंपाला, म्हणजे हा 20 लिटरचा पंप आहे, तर 20 लिटरला जवळजवळ 40 ml या हिशोबाने फवारणी करणार आहे. ती कशी करणार आहे, काय करणार आहे ते सगळं दाखवतो मी तुम्हाला. तर हे एक जवळजवळ ह्या फवारा एका पंपाला 40 mlच्या हिशोबाने घेणार आहे आपण. तर आपल्याकडं फवारा घेण्यासाठी, औषध घेण्यासाठी बघू शकता हे 40 mlचं 45 50 ओके, हे 40 ml याच्यामध्ये औषध घेणार आहे आपण. तर याच्यामध्ये आपण मेडिसिन घेतलेलं आहे, हे सोडून देणार आहे. हे रॉकेट म्हणून आहे, तुम्ही बघू शकता. कारण याने काय होतं, जीवजंतू आणि मोठ्या प्रमाणात जर शेडमध्ये खराब असेल तर ते मरून जातात. आपण चुना तर मारेल, पण हे मारल्यानंतर बरीचशी फरक पडतो, म्हणजे जीवजंतू मरण्याला. तर आपण त्यासाठी मारतोय, ते गरजेचं असतं. कारण पक्षी येण्याच्या आधी आपण जर समजा फवारणी वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या असेल तर चांगल्या प्रमाणात रिझल्ट यायला काय अडचण येत नाही किंवा पक्ष्यांना बाकीचा प्रॉब्लेम येत नाही. त्यासाठी आपण फवारणी करणार आहे. आपल्याला जागा नाही उचलून द्यायला, त्यासाठी आपण असा फवारा ठेवला आहे. तर आपल्याला शेडच्या बाजूने पण फवारा मारायचा आहे आणि शेडमध्ये पण मारायचा आहे, पण शेडच्या बाजूनं नंतर बाहेर मारणार आहे. आपण कसं मारतो हे दाखवणार आहे.
बघू शकता हा आपला फार्म आहे. तर आपण ही पूर्ण फवारणी कशा पद्धतीने करतो आणि चुना मारून घेतलाय. चुन्याचा व्हिडिओ जो आहे तो आपण टाकलेला आहे, पण तुम्ही बघू शकता साईडने जे बारदाणे आहे ते चुना मारताना खाली केले नव्हते, वरतीच होते. चुना मारल्यानंतर 1-1.5 तासाने खाली गेले, कारण त्याचा जो वास असतो चुन्याचा तो आपल्या शेडमध्ये पण पांगतो आणि जे बाकीचे किटाणू असतात ते मरून जातात. त्या हिशोबाने आपण पूर्ण पॅक केलं होतं. तर आता हे कशा पद्धतीने फवारा मारतो ते दाखवतो. बघू शकता. तर हे पूर्ण आपण फवारणी करून घेऊ राहिलो इथे. तर समजा हे एवढं मारलंय, तर हे मारल्यानंतर आपण पूर्ण तर अशा पद्धतीने आपण निर्धर केलं. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण फवारणी करून घेतो आणि केली पण पाहिजे, कारण जर समजा शेडमध्ये जर किटाणू असेल तर पक्ष्यांना 100% प्रॉब्लेम येतो. त्यासाठी फवारणी असेल, चुना असेल किंवा इतर गोष्टी असेल, मेडिसिन देण्याबाबत किंवा मारण्याबाबत, ते संपूर्ण काळजी आपण शेडमध्ये फार्ममध्ये घेतली पाहिजे. तर त्यासाठी आपले व्हिडिओ आहेच आहे, पण जर समजा काही अडचण असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.